नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आज आपण लाल मिरचीचा ठेचा बघणार आहोत. सर्वप्रथम ताज्या लाल मिरच्या धुवून अगदी कोरड्या पुसून घ्यायच्या, ओलसरपणा नको. देठ काढून घ्यायचे, मोठे मोठे काप करायचे, मधून काप केले तरीही चालते. या 15-16 मिरच्या आहेत. यात खोबऱ्याची अर्धी वाटी घालायची. याचे काप करू. जर खोबरं कडक असेल तर कोमट पाण्यात अर्धा तास भिजवून नंतर काप करायचे. पातेल्यामध्ये अगदी थोडे तेल घालायचे. पातेलं फिरवून घ्यायचं. तेल तापले त्यात लाल मिरच्या परतवून घ्यायच्या. मिरच्या तेलामध्ये परतविल्या की मिरचीचा तिखटपणा कमी होतो. गॅस बंद करायचा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचे काप घालायचे. वाटीने वाटीभर झाले. अगोदर खोबरं बारीक करून घ्यायचं. थोडे जाडसर बारीक केले. एक गाठा लसूण घालायचा, साधारण वाटीभर. लाल मिरच्या तेलामध्ये परतविल्या त्या घालू व 2 चमचे लिंबाचा रस घालायचा. अर्धा चमचा मीठ, चवीनुसार साखर. खोबऱ्याऐवजी शेंगदाणे घालू शकता किंवा दोनही घालता येईल. दोनही घातले की ठेच्याचा रंग लालसर येत नाही. कमी तिखट हवं असेल तर खोबरं व शेंगदाणे घालायचे. यात पाणी बिलकुल घालू नये. ठेचा थोडा खालवर करायचा, परत बारीक करायचं. ठेच्याचा लालसर रंग हवा असेल तर खोबरं शेंगदाणे कमी घालायचे. ठेचा छान बारीक झाला, खालवर करायचा, रंगही छान आला. आता फोडणी घालू. पातेल्यामध्ये अर्धी वाटी तेल घालायचे. तेल तापले, मोहरी घालायची. मोहरी तडतडली, जिरे, हिंग, यात ठेचा घालू. गॅस बंद करायचा किंवा ठेच्यावरही कडकडीत तेल घालू शकता. हा लाल मिरचीचा ठेचा तयार झाला. हा ठेचा भाकरीसोबत अप्रतिम लागतो. मिरचीचा ठेचा तयार झाला. फ्रीजमध्ये ठेवला तर वर्षभर टिकतो.